हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा कुत्रे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज पाहायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मला थोडा माझा आवाज बसला आहे, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज क्लिअर येणार नाही. तर मी आज करून दाखवत आहे, बनवत आहे आंबोळी किंवा इडलीचं पीठ. तर इडलीचं पीठ थंडीमध्ये येत नाही, ते थंडीमध्ये म्हणजे फुगत नाही ते पीठ आणि खायला गेलं तर ते खराब लागतं. इडली किंवा डोसे आपण काय बनवतो ते किंवा आंबोळी तर खायला चांगले लागत नाही. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला नाही पोहे घालत आहे, नाही बाकी दुसरं काय घालत आहे, तर मी तुम्हाला दाखवत आहे त्याची एक ट्रिक. ती किराणा बाजारात, किराणा सामानाच्या दुकानात सहजतेने उपलब्ध भेटेल अशी ही वस्तू आहे. ती तुम्ही बघताय, ठेवली आहे मी इथे. हे बघा, हे बघा, हे आहे उकडे तांदूळ आहे ते. तर हे उकडे तांदूळ आहेत ना, हे किराणा सामानाच्या दुकानात सहजतेने भेटतात आपल्याला. मग पोहे घालायची पण गरज नाहीये, नाहीतर चांगले फुगून येण्यासाठी आपण काय करतो, पोहे वगैरे टाकतो थोडंसं, थोडे इडलीच्या पिठामध्ये. मग त्याच्यासाठी आपण काय करूया, आज इडली उकडे तांदूळ, उकडा तांदूळ असतो तो घालायचा. तर आता मी हे प्रमाण कसं घेणार आहे सांगते तुम्हाला. आता हा उकडा तांदूळ आहे ना, तो उडीद डाळीसारखाच थोडासा असतो, म्हणून उडीद डाळ आणि हे उकडे तांदूळ आहेत. म्हणून मी काय करणार आहे, 3 ते 3.5 वाट्या मी हे तांदूळ घेणार आहे. बघा, आपण तीनास एक जर हे तांदूळ नाही वापरले आपण तर 3 वाट्या हा तांदूळ घेतो रेशनचा किंवा पटणी वगैरे जाडा तांदूळ, आणि 1 वाटी उडीद डाळ टाकतो. पण आता मी हे उकडे तांदूळ घेतले आहेत ना, म्हणून मी काय करणार आहे, 3.5 किंवा 4 वाट्या हे तांदूळ होतील तेवढे मी घेणार आहे. आणि ही एक चांगली मोठी वाटी भरून, हे बघा, त्याच वाटीचं प्रमाण आहे, पण असं चांगलं भरून घ्यायची वाटी. आणि हे 1 वाटी तांदूळ घालायचे. पीठ पण लवकर येतं, कलर पण चांगला येतो आपल्या डोशांना किंवा आंबोळी कराल तर छान असा खरपूस कलर येतो आणि फुगून पण चांगलं येतात. म्हणून मी करते आता आहे ही ट्रिक वापरते आहे उकडे तांदूळ घालायचे. तर लक्षात ठेवा, पोहे न वापरता आज आपण हे उकडे तांदूळ घालून इडली किंवा आंबोळी करूया. तर हे बघा, इडली करायची असेल तर आपल्याला थोडं रवाळ वाटून घ्यावं लागेल आणि आंबोळी करायचं असेल तरी पण तसंच वाटलं तरी चालतं, किंवा कारण एकदम जर पिठासारखं वाटलं आपण तर ते एकदम खराब लागतात आंबोळ्या, म्हणून थोडंसं आपण रवाळ असं वाटून घेऊया. तर आता हे बघा, हे 3 वाट्या तांदूळ. हे बघा मैत्रिणींनो, मी तांदूळ ते भिजत घातलेले, कारण मोबाईलचा माझा प्रॉब्लेम झाल्यामुळे मोबाईल ओपन होत नव्हता, मग तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, त्याबद्दल मी सॉरी बोलते तुम्हाला. आणि तांदूळ असतात, जे रेशनचे तांदूळ असतात ते मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आणि उकडा तांदूळ असतो तो मी 1 वाटी घेतलेला आणि ही उडीद डाळ आहे ती मी 1.5 वाटी घेतलेली. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला थंडीमध्ये पटकन जर करायचं असेल आणि पीठ चांगलं फुगून यायचं यायचं असेल ना तर उकडा तांदूळ घाला, मग चांगले कलर पण चांगला येतो तांदळाला. ह्याला डोसे करत असाल तर, आणि जर इडली करत असाल तर इडली चांगली फुलून येतात. म्हणून आपण उकडा तांदूळ वापरायचा. पोहे नाही घातलात तरी चालतील, मी पोहे घालत नाही म्हणून तुम्हाला सांगते उकडा तांदूळ घाला. एक वेळा वापरून तर बघा. आणि त्याच्यामध्ये हे बघा मी थोडे अर्धा चमचा एवढे होतील असे मेथीचे दाणे टाकून ठेवलेले, कारण म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, थोडं समजून घ्या. तर आता मी हे तांदूळ आहेत ना मी मिक्सरला लावून घेते. माझं सगळं काम आवरलं आहे, आता मी सगळं हे लावून घेते आणि भेटते तुम्हाला. मी लावताना दाखवते तुम्हाला कसं रवाळ लावायचं आहे ते, किती जाड किती बारीक. भेटते मी तुम्हाला मिक्सर लावताना. वाटताना आपण पहिली डाळ वाटून घेऊया, कारण डाळ कशी चिकट असते त्यामुळे आपल्या मिक्सरच्या भांड्याला पूर्ण ते पीठ लागून राहतं.
हे बघा, हे आता मी असं बारीक रवा असतो ना त्या टाईपमध्ये वाटून घेतलं आहे बघा. असं तुम्ही वाटून घ्या, एवढं असं पातळ ठेवायचं. हवं तर आपल्याला नंतर तुम्ही पाणी टाकू शकता, पण जास्त पातळ पहिलं वाटू नका. हे आता बरोबर आहे बघा. नंतर मी मिक्स करताना दाखवते तुम्हाला. हे बघा, आता सगळं वाटून झालं आहे मिक्सरला लावून. आता आपण काय करूया, हे सगळं मिक्स करून घेऊया पीठ. असं हाताने करू शकता किंवा चमच्याने पण करू शकता तुम्ही. तर मी चमच्याने करते. व्यवस्थित चांगलं एकदम फेटायचं असं की त्याच्यामध्ये हवा गेली ना की ते पीठ फुलून येतं चांगलं, म्हणून चांगलं असं व्यवस्थित फेटायचं आहे बघा. आणि हे बघा एवढं ठेवलं आहे मी. आणि दिसताना हे बघा कसं रवाळ दिसतंय ते, हे बघा कसं रवाळ दिसतंय ते बघा. म्हणून असं करून घ्यायचं. आता हे एवढं जाड आहे ना तेवढंच ठेवते मी. जर सकाळी मला वाटलं की बाबा पीठ जास्त जाड घट्ट झालं आहे तर आपण काय करायचं, थोडंसं पाणी, कोमट पाणी टाकायचं आणि आपण इडली छान अशी करून घ्यायची. आता मी काय करते, चवीपुरतं जशी आपल्याला लागणार आहे मीठ ना तसं मी मीठ टाकून घेते. हे बघा मी 2 चमचे आता मीठ टाकलं आहे. हे बघा तेलाची किटली. आता हे सगळं पीठ आहे साईडचं असं वेगळं करू व्यवस्थित घ्यायचं, कारण ते साईडला राहिलं ना तर सुकून जातं पीठ, म्हणून असं सगळं व्यवस्थित घ्यायचं करून. आणि मी सांगते तुम्हाला, हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये अगोदर आपण गावाकडे काय करतात, कोळसा वगैरे टाकतात गरम करून आणि त्याच्यावर तेल टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. पण आता इथे कोळसा वगैरे नाही आहे माझ्याजवळ, म्हणून मी काय करते फक्त तेल टाकते. असं तेल टाकून घ्यायचं. असंच पीठ कधी वाटून ठेवायचं नसतं असं जुनी लोकं सांगतात, वयस्कर लोकं असतात ना ती लोकं सांगतात. तर आता आपण तेल टाकलं आहे ना, तेल टाकल्यानंतर व्यवस्थित घट्ट असं झाकून ठेवायचं आहे बघा. आणि आता थंडी आहे म्हणून काय करायचं, आपल्या गॅसच्या एका शेगडीवर ठेवून द्यायचं. घट्ट झाकण लावायचं आणि गॅसच्या एका शेगडीवर असं ठेवून द्यायचं. हे बघा, आता हे 6 ते 7 तासामध्ये चांगलं असं फुलून येणार आहे पीठ. मी हे बघा, तर इडलीचं पीठ आपलं फुगून आलं आहे. हे बघा, चांगलं असं फुललं आहे. बघा, छान फुलून आलं आहे. तर आता हे मी तेल आहे ना ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं असं, त्याने आपली इडली भांड्याला चिकटत पण नाहीत आणि व्यवस्थित येतात. हे बघा, छान असं फर्मेट झालं आहे. हे बघा, आता हे असं सगळं मिक्स करून घेतलं ना की आपण इडली पात्रामध्ये टाकून घ्यायची. आणि आता हे बघा, मी चटणीसाठी सामान घेतलं आहे. ओलं खोबरं, ही भाजकी चण्याची डाळ आहे, कोथिंबीर, 4 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि 3 तिखट मिरच्या आणि 2 आपल्या पोपटी साध्या मिरच्या. एवढं सगळं मी वाटून घेते आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल, आंबट चटणी हवी असेल तर थोडं तुम्ही लिंबू टाकू शकता किंवा चिंच पण टाकू शकता. लिंबाचे 4-5 थेंब टाकले ना तरी आंबटपणा चटणीला चांगला येतो. तर आता हे बघा, हे पीठ आहे ना ते मी आता इडली पात्रामध्ये लावून घेते. हे माझं इडलीचं भांडं आहे आणि दाखवते तुम्हाला इडली कशी लावायची आहे. आता हे बघा, इडली आपल्याला ठेवायची आहेत ना, तर मी काय करणार आहे, तेल लावून घेते ह्या भांड्यांना पहिलं. आणि तुम्हाला सांगते मी, तेल लावून घेतल्यानंतर हे 3 होल असतात ना त्याच्यावरच हे भांडं असं ठेवायचं नाही. हे बघा, असं नाही ठेवायचं. असं जर तुमचं झालं ना तर ह्या वरच्या भांड्यामध्ये ना इडलीच्या भोवताली असं पाणी साचून राहतं आणि इडली आपली छान अशी हे नाही होत, म्हणजे खालून त्यांना बघितलं ना काढताना तर नरम असे पाणी पाणी राहतं त्याच्यामध्ये. म्हणून ठेवताना काय करायचं, ही ट्रिक एक लक्षात ठेवा तुम्ही. ठेवताना काय करायचं, हे छिद्र आहे ना ह्याच्यावर, ह्या ह्याच्यावर असं हे भांडं यायला पाहिजे असं ठेवायचं. मग तेवढी वाफ ह्या इडलीला लागते आणि आपली इडली छान फुलून येतात. तर मी आता ह्या भांड्यांना तेल लावून घेते. हे बघा, ह्याने मी तेल लावते. हे बघा, असं कांदा कापून घ्यायचा छोटासा आणि तेल लावून घ्यायचं. तर मी आता पाणी पण तापत ठेवलं आहे बघा भांड्यामध्ये. हे पाणी तापलं ना की ही भांडी आपण पटापट ठेवून घ्यायची. तर मी लावून घेते आणि भेटते तुम्हाला. हे बघा, आता मी चटणीला तडका देऊन घेते आहे. तर त्याच्यासाठी घेतली आहे राई, जिरा आणि हा आहे कढीपत्ता. आणि मी हे बघा भांडं ठेवलं आहे, याच्यामध्ये तेल टाकलं एक पळी. आता आपण फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी राई टाकते पहिली. राई झाली, आता जिरं टाकून घेऊया. राई चांगली तडतडायला द्यायची.
जिरं फुलवायचं चांगलं आणि हा बघा हा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकताना ना तोडून टाका पानं. आणि ही आपली चटणी. तर आता मी ही चांगली परतून घेते चटणी. बघा चटणी आपली चांगली तयार आहे. आता ह्याला उकळी वगैरे नाही काढायची, असंच चांगली वाफ यायला लागली ना की उतरवून ठेवायची. बाजूला आमचा कार्यक्रम चालू आहे त्यामुळे आवाज येईल जरा, प्लीज समजावून घ्या मला. हा बघा आता चटणी आपली तयार आहे. आणि ही इडली आहे ही 20 मिनटं झाली ठेवल्यानंतर, 20 मिनटं झाली ना की लगेच गॅस काढायचा आणि 5 मिनटं भांडं थंड व्हायला द्यायचं, वाफ निघून जाऊ दे सगळी, नंतरच मग इडली काढून घ्यायची. मी आता तुम्हाला ह्याच पिठाचा एक आंबोळी करून दाखवते, ती बघा तुम्ही. मगाशी केलेलं आहे. बघा असं पाणी मारून घ्या विळ्यावर तेल लावल्यानंतर आणि व्यवस्थित पीठ टाकून असं पसरवून घ्या. गॅस फुल ठेवायचा, नाहीतर ते निघणार नाही. हे बघा वरून त्याला कसं हे पडले, जाळी येते ती. म्हणून सांगते उकडा तांदूळ वापरला ना की छान होता डोसे एकदम आणि त्याला कलर पण चांगला येतो. मी तुम्हाला आता पलटवून दाखवते हे. साईडने असं कावील त्याने असं करून घ्या आणि हे बघा कलर किती चांगला येतोय बघा. हा उकडा तांदूळ वापरल्यामुळे हे असं आपल्याला छान कलर येतो. पोहे वापरल्यानंतर असा कलर येत नाही. आणि त्याला हवं तर वरून थोडंसं पाण्याचा हात लावायचा. तर आता हे करून झालं ना की मी भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. सर्व करायची वेळ आली आहे. चटणी छान अशी दाटसर चटणी त्याच्यासोबत. आता ही इडली आहे ती दाखवते तुम्हाला. ही बघा इडली, ह्याच्यामध्ये जरा पण पाणी राहिलेलं नाहीये, म्हणून सांगते ठेवताना व्यवस्थित ठेवायची भांड्यामध्ये. हे बघा किती सॉफ्ट झाली आहेत बघा. हे बघा हे बघा, ही इडली चटणी आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्की सांगा. जर आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. शेअर करायला विसरू नका आणि प्लीज एक लाईक करायला विसरू नका बघता बघता. तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हां, ही बघा, ही आता आंबोळी पण आपली छान अशी तयार झाली आहे. दोन्ही साईडने हे करून आता मी काढून घेते. ही बघा, छान अशी एकदम पावासारखी झाली आहे बघा. तुम्ही अशाच प्रकारे करा.